नमस्कार पालक बंधू आणि भगिनींनो, मी धोंगडे सर DBM स्कूलतर्फे आपणास Parents Portal हे ॲप कसे वापरायचे याचे मार्गदर्शन आज या व्हिडिओद्वारे करणार आहे. सर्वात प्रथम तुम्हाला 8 ऑक्टोंबर आणि 9 ऑक्टोंबर या तारखेला एक टेक्स्ट SMS आलेला असेल. BG-DBMSCL या नावाने एक मेसेज आलेला असेल. तो मेसेज ओपन करायचा आहे. तो मेसेज कशा प्रकारचा असेल तुम्हाला मी दाखवतो. सर्वात प्रथम तुम्ही तुमच्या मेसेज ॲपमध्ये जायचं आहे. त्याच्यानंतर 7 ऑक्टोबर किंवा 8 ऑक्टोबर किंवा 9 ऑक्टोबर या तारखेच्या मेसेजमध्ये पाहायचं आहे. तिथे शोधायचं आहे. हे पाहायचं आहे, ब्ल्यू कलरमध्ये जे दिसतं आहे त्या पद्धतीनं <clears throat> message असेल. BG-DBMSCL या नावाने तो टेक्स्ट मेसेज आलेला असेल. तर काय करायचं आहे, त्या मेसेजला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर बघा इथे dear parents your log in details are, इथे पहा log in ID DBMISCHF पुढे एक नंबर दिलेला आहे. आता हा इंटरनॅशनलचा आहे आणि अजून दुसरा एक असेल मेसेज, ते तुम्ही तुमच्या मॅसेजमध्ये पहा, तुम्हाला ते लक्षात येईल. आणि पुढे पासवर्ड दिलेला आहे. त्याच्याच खाली दोन लिंक दिलेल्या आहेत. एक अँड्रॉइड फोनची लिंक आहे आणि ज्यांच्याकडे एक ॲपलचा मोबाईल आहे त्यांच्यासाठी खालची लिंक आहे. तर माझ्याकडं अँड्रॉइडचा मोबाईल आहे, तर मी या वरच्या लिंकवरती क्लिक करतो. पहा या पद्धतीने ओपन होईल. आता माझ्याकडं प्ले स्टोअरचा डायरेक्ट सोर्स नाही याने सिलेक्ट केला. तुमच्या मोबाईलमध्ये दिसेल इथं गुगल क्रोम जे काही ॲप्लिकेशन असेल ते, इथं प्ले स्टोअरचं पण ऑप्शन दिसेल. आता मी माझं क्रोम इथे सिलेक्ट करतो या ॲप्लिकेशनला. पहा मी डायरेक्ट प्ले स्टोअरवरती गेलो. प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर तुम्हाला पॅरेंट पोर्टल स्मार्ट स्कूल या पद्धतीचं एक ॲप्लिकेशन दिसेल. आता माझ्याकडे हे ऑलरेडी इन्स्टॉल आहे, त्याच्यामुळे माझ्याकडे इथे ओपन असं दाखवते. तर तुम्ही ते काय करायचं आहे, त्याला इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर ओपन या बटनवरती क्लिक करायचं आहे. पहा ओपन या बटनवर क्लिक केल्यानंतर याचा इंटरफेस असा ओपन होईल. त्याच्यानंतर तुम्हाला जो टेक्स्ट मेसेजमध्ये लॉग इन ID आणि पासवर्ड आलेला आहे तो इथं एंटर करायचा आहे. पहा आता मी टाकतो. तुम्ही तुमचा लॉग इन ID आणि पासवर्ड तिथं एंटर करायचा आहे. इथे मी दुसऱ्या विद्यार्थ्याचा टाकतो आहे.
पहा, लॉग इन ID टाकल्यानंतर या पद्धतीने त्या ॲपचं इंटरफेस ओपन होईल. त्याच्यानंतर इथे तुम्हाला दिसेल की आजच्या दिवसामध्ये तुमच्या पाल्याला जो होमवर्क मिळालेला आहे तो होमवर्क इथे दिसेल. कोणत्या कोणत्या सब्जेक्टचा होमवर्क मिळालेला आहे, ते सब्जेक्टची नावं आणि नेमकं काय करायला सांगितले आहे ते सर्व तुम्हाला इथं पाहावयास मिळेल. ओके, आता काही पालकांना असा प्रश्न असेल की आमच्या घरामध्ये 2 किंवा 3 मुले आहेत, मग आता प्रत्येक दोन्ही तिन्ही मुलांना वेगवेगळा मोबाईल लागेल का? तर बिलकुल नाही, त्याची काहीच आवश्यकता नाही आहे. पहा, इथं डाव्या हातामध्ये 3 रेषा दिलेल्या आहेत आडव्या. डाव्या हाताला पहा, या 3 रेषांवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर इथं पहा खाली attendance, daily report, exam marks, slip test, feedback, notification, time table, profile आणि अकाउंट. या अकाउंट या नंबर या टॅबवरती क्लिक करायचं आहे असं. आणि इथं खाली दिलेलं आहे पहा, प्लसचं एक चिन्ह दिलेलं आहे आणि ॲड अकाउंट म्हणून असं एक नाव आहे. तर तिथं काय करायचं, ॲड अकाउंट या नावावरती क्लिक करायचं. पुन्हा सुरुवातीला तुम्हाला जे ॲप ओपन केल्यानंतर जसं दिसत होतं लॉग इन ID आणि पासवर्ड टाकण्यासाठी, त्याच पद्धतीने हे ॲपचं पुन्हा इंटरफेस ओपन होईल. मग काय करायचं आहे की तुमच्या दुसऱ्या मुलाचा लॉग इन ID आणि पासवर्ड इथे काय करायचं आहे, एंटर करायचं आहे. त्याचा पासवर्ड टाकायचा आहे. लॉग इन ID password टाकून झाल्यानंतर लॉग इन करायचं आहे. पहा, लॉग इन झाल्यानंतर पुन्हा त्याचा इंटरफेस या पद्धतीने दिसेल. ओके, त्याचा डेलीचा होमवर्क इथे दिसेल, अशा पद्धतीने दिसेल. आता परत तुम्हाला या 3 टॅबवरती क्लिक करायचं आहे आणि परत दुसऱ्या मुलाचा जर अजून एक अकाउंट ॲड करायचा असेल तर परत अकाउंट या टॅबवर क्लिक करायचं आहे आणि ॲड अकाउंट या बटनवरती पुन्हा क्लिक करायचं आहे आणि पुन्हा मगाशाप्रमाणे सांगितल्याप्रमाणे लॉग इन ID आणि पासवर्ड एंटर करायचा आहे. ओके, आता इथं पहा तुम्हाला 2 अकाउंट इथं दिसतील. आता तुम्हाला परत पुन्हा वरच्या अकाउंटवरती जायचं असेल, म्हणजे दुसऱ्या मुलाच्या लॉग इनला जायचं असेल तर काय करायचं, परत वरच्या अकाउंटवरती सिलेक्ट करायचं आणि you want to switch account, म्हणजे तुम्ही ज्या वरच्या अकाउंटवरती क्लिक केलं आहे ते अकाउंट पुन्हा उघडायचं का, तर ओके करायचं.
पहा, आता तुम्ही पुन्हा त्या सुरुवातीला जे अकाउंट ओपन केलं होतं ज्या मुलाचं, तुमच्या पाल्याचं, पुन्हा त्याच्या अकाउंटवरती तुम्ही जाल या पद्धतीने. त्याच्यानंतर पुन्हा पहा, इथं खाली दिलेलं आहे अटेंडन्स. इथे तुम्हाला काय बघायला भेटेल की तुमच्या मुलाची शाळेमधली जी दररोजची होणारी प्रेझेंटी आहे ते या अटेंडन्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं पाहावयास मिळेल त्याचं डेलीचं अटेंडन्स दररोजचं. त्याच्यानंतर इथं exam mark, first semester exam, त्याच्यानंतर थर्ड फोर्थ युनिट टेस्ट आणि ॲन्युअल एक्झाम. ज्यावेळेस ह्या एक्झामचे मार्क्स इथं एंटर केले जातील तेव्हा तुम्हाला याच्यामध्ये त्या सगळ्या एक्झामचे मार्क्स इथं पाहावयास भेटतील. त्याच्यानंतर पुढचा टॅब आहे टाईम टेबल. आता ह्या टाईम टेबलवरती क्लिक केल्यानंतर जो विद्यार्थ्याचा आठवड्यानुसार जो टाईम टेबल असतो तो टाईम टेबल तो तुम्हाला इथे दिसेल, तो इथं फिलअप केल्यानंतर दिसेल. त्याच्यानंतर ज्या काही वर्गामध्ये टेस्ट होतील त्या टेस्टचे मार्क पण इथं तुम्हाला दिसतील, स्लिप टेस्ट या नावाने. त्याच्यानंतर डेली रिपोर्टमध्ये तुम्हाला तुमच्या मुलाचा डेलीचा प्रोग्रेस रिपोर्ट इथे दिसेल. त्याच्यानंतर प्रोफाईलवरती क्लिक केल्यानंतर पहा, हे प्रोफाईलवरती तुमच्या मुलाची सर्व डिटेल्स तुम्हाला इथं पाहावयास भेटेल या पद्धतीने. या प्रोफाईलमध्ये काहीही चेंजेस करायच्या मागं लागू नये. ओके, त्याच्यानंतर पहा साईटला आहे होमवर्क. आता तुम्हाला जो तुमच्या पाल्याला जो होमवर्क भेटतोय रोजचा, तो तुम्हाला त्यांनी कंप्लीट केल्यानंतर तो सबमिट करायचा आहे. तो होमवर्क सबमिट करायचा. तो होमवर्क सबमिट केल्यानंतर तो होमवर्क आम्हाला इकडे टीचर जे आहेत त्यांना दिसणार आणि त्यांनाही कळेल, म्हणजे आम्हालाही कळेल की ह्या पाल्याने होमवर्क कंप्लीट केलेला आहे की नाही. तर हा होमवर्क कसा सबमिट करायचा त्याच्यासाठी पहा इथे सबमिट होमवर्क इथे एक बटन दिसतंय. पहिल्यांदा बघायचं कुठल्या सब्जेक्टचा होमवर्क त्याचा कंप्लीट झालेला आहे. आता इथं आहे आजची तारीख 13 ऑक्टोंबर. ओके, त्याचा हा होमवर्क दिलेला आहे. कुठला होमवर्क आहे? ग्रामरचा. मग आता हा त्याचा ग्रामरचा होमवर्क कंप्लीट झालेला आहे. त्याच्यानंतर दुसरा होमवर्क आहे इंग्लिशचा, त्याच्यानंतर पुढचा होमवर्क आहे हिंदीचा. असे ज्या दिवसाचा होमवर्क आहे त्या दिवसाची डेट आणि ते सब्जेक्टची नावं तुम्हाला या पद्धतीने इथे खाली पाहावयास भेटतील. तर ओके, आता तुम्हाला ग्रामर या विषयाचा होमवर्क सबमिट करायचा आहे, म्हणजे तुमच्या पाल्यानी केलेला होमवर्क तुम्हाला ऑनलाईन सबमिट करायचं. तर काय करायचं, सबमिट होमवर्क या बटनवरती क्लिक करायचं आहे. पहा या पद्धतीची एक विंडोज ओपन होईल. त्याच्यानंतर पहा इथं पिनासारखं डाव्या हाताला एक छोटंसं बटन दिलेलं आहे आणि त्याच्याच पुढच्या बाजूला अटॅच फाईल. तुम्ही हे दोन्ही ऑप्शन वापरून होमवर्क सबमिट करू शकता. ते कसं, तर सर्वात महत्त्वाचं, होमवर्क सबमिट करण्याअगोदर तुमच्या पाल्याने ज्या विषयाचा होमवर्क कंप्लीट केलेला आहे त्या होमवर्कचे काय करायचं आहे, फोटो काढून मोबाईलमध्ये ठेवायचे आहेत. काय म्हणतो नीट लक्ष देऊन ऐका. ज्या सब्जेक्टचा होमवर्क कंप्लीट झालेला आहे त्या सब्जेक्टचे होमवर्कची फोटो तुम्हाला काय करायचं आहे, काढून ठेवायचा आहे. ते फोटो काढून ठेवल्यानंतर काय करायचं पहा, इथं पिनासारखं जे दिसतंय त्याच्यावरती क्लिक करायचं आहे, अटॅच फाईल. ओके, असं. त्याच्यानंतर तुम्ही जे मोबाईलमध्ये फोटो काढून ठेवलेला आहे कुठल्या सब्जेक्टचा होमवर्क कंप्लीट झालेला आहे. आता पहा, माझा ग्रामरचा होमवर्क कंप्लीट आहे, तर मी काय करणार, इथे या ग्रामरच्या ह्याच्यावरती क्लिक करणार, जे फोटो काढून ठेवलेला आहे त्याच्यावरती. पहा, याच्या इथं टिक झालेलं दिसतंय. अशाच पद्धतीने समजा त्याचे 2-3 फोटो असतील तर त्या फोटोंवरती फक्त काय करायचं, तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि नीट पाहायचं आहे त्याच्यावरती अशी टिक बरोबरची टिक झालेली आहे की नाही. तर टिक झाली असेल तर काय करायचं आहे, पुन्हा बॅक यायचं आहे. काय करायचं आहे, जस्ट बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर पहा, इथं तुम्हाला रेड क्रॉसमध्ये असं एक चिन्ह दिसेल, म्हणजे तुम्ही जे अटॅच फाईल केलेले त्या फाईल्स तुम्हाला इथं खाली या पद्धतीने दिसतील. आता मी काय केलेलं आहे, एकच पानाचा फोटो काढलेला आहे, त्याच्यामुळे इथं एकच फाईल दिसते मला. ओके, मग मी काय करणार, इथं कमेंटमध्ये दिलं पाहिजे, एक स्क्वेअर दिसतोय, चौकोन दिसतोय, त्याच्यामध्ये काय करायचं आहे, कुठल्या सब्जेक्टचा होमवर्क त्यांनी कंप्लीट केलेला आहे त्या सब्जेक्टचं नाव लिहायचं आहे इथे. आता हा कुठला सब्जेक्टचा होमवर्क आहे ग्रामर, तर मग मी इथे लिहिणार ग्रामर, ग्रामर. ओके, इथं ग्रामर सब्जेक्टचं नाव लिहायचं आहे आणि खाली हिरव्या कलरमध्ये पहा सबमिट होमवर्क या बटनवरती काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे अशा पद्धतीने. पहा, तुमच्या मुलाचा होमवर्क सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. आता हा सबमिट केलेला होमवर्क तिकडे त्याचे वर्ग शिक्षक आहेत त्यांना त्यांच्या टीचर स्टाफ या ॲपमध्ये त्यांना तिकडे दिसेल की या मुलाचा होमवर्क कंप्लीट झालेला आहे. तर अशा प्रकारे हा होमवर्क काय करायचा आहे, कंप्लीट झाल्यानंतर सबमिट करायचं आहे. त्याच्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे. त्याच्यानंतर इंग्लिशचा होमवर्क, आता ह्याच्यामध्ये पाहायचं, जर इंग्लिशचा कंप्लीट झाला असेल तर पुन्हा मी मगाशी सांगितल्याप्रमाणे सबमिट या बटनवरती जायचं आहे, पुन्हा अटॅच या फाईलवरती जायचं आहे आणि पुन्हा तुम्ही जे फोटो काढून ठेवलेले आहेत मोबाईलमध्ये, जो होमवर्क कंप्लीट झालेला आहे त्याचं काय करायचं आहे, या पद्धतीने पुन्हा सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट झाल्यानंतर काय करायचं आहे, पुन्हा बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत इथं कमेंटमध्ये काय लिहायचं आहे, कुठल्या सब्जेक्टचा होमवर्क होता, इंग्लिश, मग इथं नाव लिहायचं आहे इंग्लिश.
नाव लिहिल्यानंतर पुन्हा सबमिट या बटनवरती क्लिक करायचं. सर्वात पहिल्यांदा तुम्ही नीट पाहायचं आहे की जी फाईल सिलेक्ट केलेली आहे ती अटॅच झालेली आहे की नाही. या पद्धतीने जर अटॅच झालेली नसेल तर ते सबमिट होणार नाही. मी आता सबमिट या बटनवरती क्लिक करतो. नेटचा स्पीड ओके. पहा, इंग्लिशचा होमवर्क देखील माझा सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. मी बॅक येणार आता. पहा, इथं जे तुमच्या मुलाचे होमवर्क सबमिट केलेलं आहे इथं खाली दिसेल होमवर्क is submitted, असं हिरव्या कलरमध्ये दिसेल तुम्हाला. आणि ज्याच्या सबमिट नाही केलेलं ते खाली दिसेल होमवर्क is not submitted, ते लाल अक्षरामध्ये असेल, हे लक्षात ठेवा. ज्या सब्जेक्टचा होमवर्क सबमिट झालेला आहे तो होमवर्क is submitted हिरव्या अक्षरामध्ये दिसेल आणि ज्या सब्जेक्टचा होमवर्क सबमिट नाही केलेला तो लाल अक्षरामध्ये दिसेल. ओके, आता हे झालं होमवर्कचं. आता त्याच्याच बाजूला पहा, बस ट्रॅकिंगचं एक सिम्बॉल दिसतंय, बस ट्रॅकिंग. त्याच्यावरती क्लिक केलं तर तुम्हाला इथे तुमच्या पाल्याला नेण्यासाठी बस किती वाजता येणार आहे, ती आत्ता सध्या कुठल्या लोकेशनवरती आहे आणि इथे किती वाजता पोचेल याची सर्व डिटेल तुम्हाला या बस ट्रॅकिंग या टॅबवरती क्लिक केल्यानंतर पाहावयास भेटेल. सध्या ते तुम्हाला दिसणार नाही कारण आता आपल्या सर्व शाळेच्या बसेस आपल्या स्कूलमध्ये आहेत. त्याचं डिव्हाइस ट्रॅकिंगसुद्धा आपण अजून जोडलेलं नाही आहे. ज्यावेळेस स्कूल चालू होईल त्यावेळेस तुम्हाला ह्याच्यामध्ये त्या बसची टोटल डिटेल्स तुम्हाला याच्यामध्ये पाहावयास भेटेल. ओके, आता तुम्हाला तुमच्या मुलाची फीज कशी पेड करायची, बऱ्याच पालकांनी क्लास टीचरला प्रश्न विचारला होता की आम्हाला फी पेड करायची आहे तर ती कशी करायची. तर काय करायचं पहा, पुन्हा इथे खाली दिसते होमवर्कच्या बाजूला डाव्या हाताला फीज हे नावाचं टॅब दिसते, फीज. ओके, मी काय करणार, त्या फीज या टॅबवरती क्लिक करणार. त्याच्यानंतर पहा, इथं तुम्हाला टोटल फी बाकी असलेली टोटल फीचे डिटेल्स तुम्हाला इथं पाहावयास भेटेल. आता इथं खाली मी जस्ट पेड करायचा प्रयत्न केला होता पण त्यावेळेस ते ॲप वर्क नव्हते करत, आता वर्क करत आहे. त्याचा डेमो तुम्हाला मी दाखवतो तुम्ही फी कशी पेड करायची. तर पहा, इथं पे या बटनवरती क्लिक करायचं आहे, हिरव्या कलरचं बटन इथं खाली पण दिसते, दोन ठिकाणी दिसते, काही हरकत नाही, तुम्ही कुठल्याही बटनवरती पे केलं क्लिक केलं तरी चालेल. आता मी पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करतो, पे. ओके, इथं माझी टोटल बाकी असलेली फी तुम्हाला इथं दाखवली जाईल.
ओके, मला आता ही फी पेड करायचं, तर मी काय करणार, पे या ऑप्शनवरती क्लिक करणार. फी पेड करताना सर्वात महत्त्वाचं आहे की तुम्हाला ईमेल ID तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. ईमेल ID कशासाठी, की जी तुम्ही फी पेड करणार आहे त्याची एक PDF स्वरूपातली फाईल म्हणजे त्याची पावती तुम्हाला ऑटोमॅटिक तुमच्या मेलवरती ती पाठवली जाईल. त्याच्यासाठी ईमेल ID आणि मोबाईल नंबर हे कंपल्सरी आहे. तर हे एक लक्षात ठेवा. इथे माझा आता ईमेल ID इथं ऑलरेडी मेन्शन आहे, त्याच्यामुळे ईमेल ID दाखवतो आहे. आता बऱ्याच जण पालकांकडं मेल ID सॉफ्टवेअरमध्ये ॲड केलेला नाही आहे, तर तो तुम्ही स्वतः तुमचा मेल ID इथे फिलअप करायचा आहे या ठिकाणी. ओके, मेल ID टाकल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा. मोबाईल नंबर कुठला टाकायचा, जो तुमच्या बँक अकाउंटशी जॉईन केलेला आहे. कशासाठी, ते OTPसाठी. ओके, आता पहा इथं तुम्हाला फी पेड करायची आहे. आता इथं टोटल अमाऊंट दिसते 13,500. तर असं तुम्हाला जर पूर्ण फी पेड करायचं असेल तर डायरेक्ट पे विथ करायचं, आणि काहींना समजा हाफ फी भरायची असेल तर काय करायचं, याच्या पाठीमागे क्लिक करायचं आणि अमाऊंटला बॅक घ्यायचं. त्याच्यानंतर आता तुम्ही किती फी पेड करणार आहात त्याचा आकडा इथं टाकायचा. आता डेमोसाठी जस्ट मी 10 रुपये इथे पेड करतो आहे. ओके, आणि मी पे विथ ॲटॉम या बटन, ब्ल्यू कलरचं जे बटन दिसतंय त्याच्यावरती क्लिक करतो, पे विथ ॲटॉम. पहा, पे विथ ॲटॉम केल्यानंतर या पद्धतीचं एक बिलिंगचं पेज ओपन होईल. त्याच्यानंतर इथं काय करायचं आहे, पुन्हा तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि इथं मेल ID टाकायचा आहे. इथं तुमचा login ID, sorry mobile number आणि ईमेल ID टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला फी कशाद्वारे पेड करायचे आहे, क्रेडिट कार्ड वापरून पेड करायचे आहे की ATMचं डेबिट कार्ड वापरून पेड करायचे आहे किंवा नेट बँकिंग किंवा UPI through तुम्ही देखील पेड करू शकता. आणि डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड याच्याद्वारे देखील तुम्ही फी पेड करू शकता. आता पहा, आपण UPIचं जर ऑप्शन घेतलं तर UPIचं इथं तुम्हाला काय टाकावं लागेल, व्हर्च्युअल ID जो असतो तो ID तुम्हाला इथं मेन्शन करावा लागेल. ओके, त्याच्यानंतर इथं तुम्ही कोणाला पे करताय त्याचं इथं नाव लिहावं लागेल.
आता हा जो पेयर व्हर्च्युअल ॲड्रेस आहे हा आपल्या शाळेचा असेल, तो हवा असेल तर तुम्हाला मी शेअर करेल ग्रुपवरती. UPI through जर पेड करणार असाल तर तो मी शेअर करेल. नेट बँकिंगद्वारे जर करणार असाल तर तुमचं कुठल्या बँकेचं नेट बँकिंग आहे ते नेट बँकिंग इथून सिलेक्ट करायचं. समजा स्टेट बँकेचं आहे, ICICI बँकेचं. इथे पहा डाव्या हाताला असे छोटेसे स्पॉट आहेत, त्या स्पॉटवरती क्लिक केलं की इथे तुम्हाला दिसेल बरोबर. तर तुमचं ज्या बँकेचं नेट बँकिंग असेल त्याच्या थ्रू देखील तुम्ही पेड करू शकता, किंवा ATM card किंवा डेबिट कार्डद्वारे जर करणार असाल तर आता मी इथं डेबिट कार्डद्वारे पेमेंट करणार आहे, तर मी या डेबिट कार्डवरती क्लिक करतो आहे. तर पहा इथं तुम्हाला तुमच्या कार्डची इथं पूर्ण माहिती फिलअप करायची आहे. सर्वात पहिल्यांदा इथं तुमचा कार्ड नंबर टाकायचा आहे. ओके, इथं तुमचं पूर्ण कार्ड टाकून झाल्यानंतर त्याची एक्सपायरी डेट मेन्शन करायची आहे. त्याच्यानंतर इथं एक्सपायरी डेटचं वर्ष मेन्शन करायचं आहे आणि इथे कार्डच्या पाठीमागे जो 3 डिजिट नंबर असतो त्याला CVC code म्हणतात, CVV code म्हणतात, तो कोड इथं टाकायचा आहे. ओके, ते कार्ड कुठलं आहे, ज्यावेळेस तुम्ही कार्ड नंबर टाकाल त्या कोणत्या बँकेचं कार्ड आहे त्याचं नाव इथं ऑटोमॅटिक खाली येईल. त्याच्यानंतर खाली कार्डवरती जे नाव आहे ते टाकायचं आहे. ओके, त्याच्यानंतर जर फ्युचरसाठी तुम्हाला मोबाईल नंबर आणि ईमेल ID register करून ठेवायचा असेल, म्हणजे पुढच्या वेळेला ज्यावेळेस तुम्ही फी पेड करणार त्यावेळेस तुम्हाला हा मोबाईल नंबर आणि ईमेल ID fill up करायची गरज पडणार नाही. त्यासाठी तुम्ही इथे तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल ID mention करायचा आहे. तुम्ही इथे तुमचा मेल ID टाकायचा आहे. ओके, ही सर्व डिटेल फिलअप करून झाल्यानंतर पे नाव या बटनवरती क्लिक करायचं आहे. एकदा पूर्ण डिटेल नीट तपासून पहा, तुम्ही जी टाकलेली माहिती ती बरोबर आहे का, इथं तुम्ही ज्यांना पेड करताय त्याचं नाव बरोबर आहे का. आता तुम्ही शाळेला पे करताय तर इथं संस्कार प्रतिष्ठान या नावाने इथे दिसेल आणि इथं ट्रान्झॅक्शन ID दिसेल तुम्हाला खाली.
ओके, एकदा डिटेल चेक करून पहा. त्याच्यानंतर पे नाव या बटनवरती क्लिक करायचं आहे. पहा, पे नाववरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक OTP येईल तुमच्या बँके थ्रू. तो OTP काय करायचा इथं मेन्शन करायचा आहे आणि मेक पेमेंट या बटनवरती क्लिक करायचं आहे. पहा, पेमेंट केल्यानंतर या पद्धतीने तुम्हाला ट्रान्झॅक्शन सक्सेसफुली डन झालेल्याचं एक मेसेज येईल या पद्धतीने. ओके, मग तुम्ही आता परत तुमच्या फीच्या मेन पेजवरती आलात. Just a minute. पहा, इथं फी पेड केलेल्याचं तुम्हाला इथं डिटेल्स पाहावयास भेटेल. तुम्ही ह्याची प्रिंट देखील काढू शकता. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला इथे दिसेल तुमची फी लगेच किती बाकी राहिलेली आहे ती. ओके, तर अशा पद्धतीने तुम्ही फी पेड करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला आता दुसऱ्या मुलाची फी पेड करायची आहे किंवा दुसऱ्या मुलाच्या अकाउंटवरती जायचं आहे, तर काय करायचं, पुन्हा अकाउंट या नाव टॅबवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला दुसऱ्या अकाउंटवरती जायचं, ज्या अकाउंटवरती जायचं त्या अकाउंटवरती बस क्लिक करायचं आणि ओके करायचं. पहा, तुम्ही दुसऱ्या मुलाच्या अकाउंटवरती लॉग इन झालेला आहात. आता त्याचीसुद्धा फी डिटेल याप्रमाणेच तुम्ही पाहू शकता. आता इथे पहा, याची फीज डिटेल इथे तुम्हाला दिसेल, याची फी किती भरलेली आहे, किती बाकी आहे. या पद्धतीने तुम्हाला सेम टू सेम दुसऱ्या मुलाची डिटेलसुद्धा एकाच मोबाईलवरती या पद्धतीने पाहता येईल. ओके, अशा पद्धतीने या ॲपचा वापर केला जातो. कुणाला काही प्रॉब्लेम असल्यास तर माझा नंबर आहेच आहे, या नंबरवरती माझ्या नंबरवरती कॉल करू शकता. काही अडचण असल्यास कॉल करू शकता तुम्ही. ओके, त्याच्यानंतर अजून जवळजवळ सर्व माहिती तुम्हाला सांगून झालेली आहे. Okay, thank you.